नैसर्गिक प्रसूतीसाठी महागडा खर्च कशाला? सरकारी दवाखाना आहे ना मदतीला. 136 सेंटीमीटर उंची असलेल्या महिलेचे ग्रामीण रुग्णालयात सुखरूप प्रसूती. कन्यारत्न मातेची रुग्णालयाच्या वतीने केला सत्कार. असा आदर्श सर्व डॉक्टरांनी घेणे काळाची गरज. सौ पूनम आकाश सावळे, वय 20 वर्ष, राहणार उंबरडा बाजार, ही गरोदर माता, उंची 4 फूट 5 इंच म्हणजे 136 सेंटीमीटर, दिनांक 20 मार्च रोजी प्रसूतीसाठी ग्रामीण रुग्णालयात भरती झाली. सामान्यतः 140 सेंटीमीटरपेक्षा उंची कमी असेल अशा गरोदर मातेला सिजेरियनद्वारेच प्रसूती करावं लागतं. असे असून देखील या मातेची ग्रामीण रुग्णालयात mangrulpir येथे नैसर्गिकरित्या प्रसूती करण्यात आली. स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर गुनागे मॅडम व अधिपरिचारिका किरण भगत यांनी प्रयत्न केले आणि 2.5 किलो वजनाची गोंडस नवजात कन्या जन्माला आली. अशा कमी उंचीच्या गरोदर माता ह्या अति जोखमीच्या माता म्हणून मानल्या जातात. अशा कमी उंचीच्या गरोदर मातेला सीजरशिवाय पर्याय नसतो आणि खाजगी दवाखान्यात याला किमान 50,000 रुपये मोजावे लागतात. अशा वेळेस गोरगरीब रुग्णांसाठी सरकारी दवाखाना देवदूत ठरतो. यासाठी तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध असणे खूप गरजेचे आहे. ग्रामीण रुग्णालय mangrulpir येथे दर महिन्याला 40 ते 50 नॉर्मल प्रसूती होतात. तसेच कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया, 12 आठवड्यापर्यंत गर्भपात करणे यासाठी डॉक्टर रुच गुनागे स्त्रीरोगतज्ञ म्हणून मागील 3 वर्षापासून अविरत सेवा देत आहे. कन्यारत्न व मातेचे केला सत्कार. गरोदर मातेची संपूर्ण काळजी व नैसर्गिक प्रसूती करण्यासाठी सदैव तत्पर असतात. प्रसूतीनंतर बाळासाठी लहान मुलांचे डॉक्टरसुद्धा तेवढेच गरजेचे आहे. यासाठी स्वतः ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर श्रीकांत जाधव हे स्वतः बालरोगतज्ञ असून लहान बाळाची काळजी घेतात. कमी वजनाचे बाळ जन्मता कावीळ यासाठी फोटोथेरपी युनिटसुद्धा कार्यान्वित आहे. जन्मलेल्या कन्यारत्न व तिच्या मातेची रुग्णालयाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.